झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या ऑगस्टच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की इकडे आपली सायली जी आहे ती आता सर्वांसमोर आलेली असते. तेव्हा पूर्ण आजी सायलीला बोलतात की सायली बाळा, आम्ही तुला इतक्या दिवस खूप चुकीचं समजलं गं, त्याचा खूप पश्चाताप होतो, असं म्हणत पूर्णाजी आपल्या कानाला हात लावून सायलीची माफी मागत असते. तेव्हा सायली ही सर्वांसमोर या पूर्ण आजीला बोलते की पूर्ण आजी, तुम्ही अशी माफी माझी मागू नका प्लीज. पूर्ण आजी, तुम्हाला आयुष्यभर माझ्या हातचं जेवण करावं लागेल एवढी जर अट तुम्ही मान्य करत असाल तरच मी तुम्हाला माफ करेल, असंही सायली जेव्हा या पूर्ण आजीला बोलत असते तेव्हा अर्जुन तर इतका काही खुश होतो आणि जवळ सर्वजण उभे असतात. सर्वजण आपल्या सायलीचं खूप कौतुक करत असतात. दुसरीकडे प्रतिमा आणि रविराज हे रूममध्ये येतात. जे काही भिंतीवरती चित्र काढलेली असतात तेव्हा प्रतिमा ते सर्व चित्र बघते आणि रविराजांना बोलते की ही सर्व चित्र जी काढली आहेत ना, ही माझी सायलीसुद्धा अशी सर्व चित्र काढायची, असंही प्रतिमा जेव्हा रविराजांना सांगत असते तर दुसरीकडे मधुभाऊ या सायलीची चित्रकला या विषयांची वही बघत असतात आणि तेवढ्यामध्ये या सायलीने जी काही चित्र अगदी सुंदर सुंदर काढलेली असतात ती चित्र मधुभाऊ बघत असतात आणि त्या चित्रकलेच्या वहीवर सायली मधुकर असं नावसुद्धा लिहिलेलं असतं. आता हे चित्र बघून मधुभाऊ बोलतात की ही तर माझी साऊ आहे की काय, असं हे सायलीचं जे काही सत्य आहे आज या मधुभाऊंसमोर आलेलं आहे. तर मित्रांनो, आपली ही सायली म्हणजे तन्वी नसून ही खरोखर सायलीच आहे, हे जे सत्य आता मधुभाऊंसमोर येणार आहे तर खूपच खुश होणार आहे. तर पुढे बघूयात नेमकं काय होतं ते. तर ठरलं तर मग ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.